मंदिराचे मठाधिपती श्री श्री सद्गुरू दादा महाराज यांना वंदन करतो, प्रणाम करतो आणि आजच्या ह्या भागाला मी सुरुवात करतो. आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस सोमवार, अर्थात आज चैत्र महिन्यातील वद्य पक्षातील त्रयोदशी, वद्य पक्षातील त्रयोदशी म्हटल्यानंतर एकच आपल्यासमोर येतो श्री स्वामी समर्थांचा समाधी दिन. आज मंदिरामध्ये सकाळपासून इथं स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ सारामृत, चरित्र सारामृत पोथी त्याचं वाचन परत स्वामी आरती झाली. त्यानंतर आज संध्याकाळी आपला महत्त्वाचा जो काय सोहळा आहे, आरती, आरतीनंतर प्रबोधन, प्रबोधनाच्या आधी चंदन लेपनाचा कार्यक्रम आणि त्यांचा प्रबोधन पालखी आणि नेहमी प्रसाद असा असणारा कार्यक्रम. आज आपल्याबरोबर माझे सहकारी आणि माझे परममित्र श्री सुनील पोरे साहेब इथं उपस्थित आहे, त्यांचं मी स्वागत करतो. आपलं ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. त्यांना
श्री स्वामी समर्थ.
एक छोटासा प्रश्न त्यांना विचारतो आणि मी सुरुवात करतो. आपण या मंदिरामध्ये इथं यायला लागला साधारणतः आपल्याला तीन एक वर्ष झाली,
हो, त्या
चार वर्ष झाली. स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आल्यानंतर किंवा येण्याच्या आधी की मी माझ्या घरी घरी आहे आणि मला स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आहे, तर त्यामध्ये आपली मनस्थिती कशी आहे?
प्रत्येक गुरुवारी मठामध्ये घंटा लागलेली असते, परंतु काही वेळा जर अचानक काही कार्यक्रम झाला, काय एखाद्या वेळेला जर चुकलं तर ते अत्यंत अधिक तरी अर्ध प्रसन्न वाटत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गुरुवारी आपण यात आलंच पाहिजे अशी भावना असते.
नाही, मंदिरात आपल्याला यायचं आहे आणि आपण घरी आहात तर आपली मनस्थिती काय?
हा, एकदम बेचैन होऊन जातो आपण. हो, बेचैन होतो माणूस की असं कधी एकदा मंदिरात जातात.
हां, अशी ओढ लागली त्या या मंदिराचं वैशिष्ट्यच असं आहे. म्हणजे पर्टिक्युलरली मी हे मंदिर असं का म्हणतो की इथं मी या ठिकाणी राहतो पण कधी मंदिरामध्ये मी येतो असं काय वाटतं, इकडं तिकडं इतकी ओढ लागलेली आहे की आपण कधी मंदिरातून पोचतो असं हे साहेबांना वाटतं, मलाही वाटतं. आणि असे बरेच स्वामी भक्त असे की बाबा मंदिरामध्ये कार्यक्रम आहे आपण पोचलं पाहिजे आणि माझं काहीतरी इथं योगदान दिलं पाहिजे.
पाहिजे. हे प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये. तर असं हे आपलं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये आजचा तर मोठा दिवस आहे, समाधी दिवस, आजचा सोहळा आहे. तर त्या त्यामुळे सोहळ्यामध्ये आजच्या मुख्य त्या कुठेही कुठल्याही मंदिरामध्ये घडत पाहिलं नाही किंवा ऐकलंही नाही की प्रत्यक्ष स्वामींच्या जवळ जाऊन स्वामींना चंदनाचा लेप आपल्याला लावतात आपल्या हाताने, म्हणजे प्रत्यक्ष स्वामींना स्पर्श करतात. की हे कुठेही घडत नाही काही, म्हणजे आजपर्यंत मी ऐकलं नाही, फक्त हे इथंच बघितलं, इथंच अनुभवलं. आणि ते मी मागच्या भागामध्ये मी सांगितलं, ते लेप चंदन लेपन सुद्धा असं असतं की ते लावलेला आपण जो लेप असतो ते आपल्या हाताला थोडा उरतो, तर त्याचा सुगंध दोन दोन दिवस जातो. असा हा लेपन आहे, असा ह्या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे. तर असा हा कार्यक्रम ह्या मंदिरामध्ये, त्या मंदिरामध्ये अशा बरेच कार्यक्रम. पहिल्यांदा आपण चैत्र महिन्यापासून जर सुरुवात केली तर चैत्र महिन्यात पहिल्यांदा जे सुरुवात जी असते गुढीपाडवा जी असते त्या दिवशी कार्यक्रम असतो. नंतर लगेच दुसऱ्या दिवशी प्रकट दिन असतो, स्वामींचा प्रकट दिन आहे. त्यानंतर समाधी दिवस, त्यानंतर गुरुपौर्णिमा येते, त्यानंतर श्रावणातले काही कार्यक्रम असतात, त्यानंतर गुरुपौर्णिमेनंतर मग हे येतात नवरात्र येते, नवरात्रीनंतर दसरा दिवाळी, दिवाळीमध्ये त्रिपुरारी पौर्णिमा, दिवाळीमध्ये कार्यक्रम असतात, त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव असतो, अन्नकूट असतो, असे वेळ.
नवरात्र
आणि त्यानंतर महाशिवरात्री, दत्त जयंतीमध्ये, दत्त जयंती तर खूप मोठा सोहळा असतो.
जयंतीमध्ये
आणि महाशिवरात्री आपण प्रत्येक वेळी असं दसऱ्याच्या वेळेस आपण ते स्वामींना आपण त्याचे रूप देतो, आदिमायेचं रूप देतो. त्यानंतर दत्त जयंती वेळेस आपण त्यावेळेस आपण हे केलं नरसिंह सरस्वती स्वामींचं रूप, आणि महाशिवरात्री आपण साक्षात महादेवांचं रूप.
सरस्वती स्वामी महा
अशा ह्या गोष्टी या इथं मंदिरामध्ये. आणि प्रत्येक वेळी असं प्रसन्न वाटतं आणि बघितल्यानंतर असं वाटतं हे स्वामी आहे ना, हे ह्याच रूपामधलेच आहे, असेच त्यांचं रूप होतं, असं तसं प्र प्रत्येक भाग भास. आणि यावेळेस हे जे असतं या सोहळ्यातले कार्य आणि त्या अनुषंगाने आपलं प्रबोधन असतं, भक्तजनांचा इतर मांदियाळी असते, म्हणजे भक्तजनांची संख्या असते ती सगळ्यांना प्रत्येकजण समाधानाने असं येतो, असं आतुरतेने येतो आणि जाताना समाधानाने, असं हे सगळं. तर आता ह्या मंदिरामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे तर त्याविषयी उत्कंठा ऐकायची, म्हणजे मी सांगितलं थोडक्यात, तर आपण थोडंसं सविस्तर सांगितलं असतं गुरूंनी तर बरोबर.
shri swami samarth. आत्ता जो उल्लेख केला होता चंदन लेपन आणि बाहेरच्या मंदिरामध्ये, तर मला जेव्हा मूर्ती प्रतिष्ठापना झाली आपली चार जून दोन हजार दहा, तेव्हा हा सात समाधी दिन म्हणा किंवा पुण्यतिथी किंवा अवतार समाप्ती दिन आपण काही म्हणू शकतो तो, की तो त्याला होऊन गेला होता. पण त्याच्यानंतर जेव्हा पुढच्या वर्षी तो आला तर असं वाटलं की चंदनमुठी आपण तयार करावी घरी आणि स्वामींना ते लावावी. पोथीमध्ये वाचत होतं की ते गेले, मग त्यांना ते अत्तर लावलं, चंदन लावलं, मग त्यांची पालखीतनं त्यांना वटवृक्ष मंदिर ते समाधी मंदिर अशी पालखीतनं ती मिरवणूक काढली होती त्याची त्यावेळेला. म्हणजे मिरवणूक म्हणजे तो बेगा त्यांनी वाजत गाजत तिथपर्यंत नेलं. तर असं तर त्याला तर काय पालखी नव्हती, मग आपण ते चंदन उटी तरी करावी. आणि बाहेरच्या मंदिरात मी नेहमी बघायचो आहे म्हणजे मोगरा उत्सव किंवा काय चंदन उटी उत्सव वगैरे असं ते पेपर वगैरे, तर किती लोक ते जे कोणी असतील पुजारी म्हणा किंवा कोण ते ते करायचे ते वगैरे असं, मग आपण बाहेरनं दर्शन घेतो. तर मी असं माझ्या मनामध्ये आलं की असं का बा प्रत्येक भक्ताला जर का तिथपर्यंत जायची संधी मिळाली तर त्याला किती आनंद होईल. आज इथं मी प्रमुख आहे, मी इथं लावीन काय असेल, बाकीचे लोक इथं बाहेरनं बघतील, पण मग त्यांना नुसतंच बघायचं का, त्यांना करू का नको आतमध्ये यायला त्यावेळेला. प्रत्यक्ष स्वामींच्या चरणाशी दर्शन महाराज असताना लोकांना दर्शन होत होतं. महाराज कुठं त्याला काही नियम पाळत नव्हते, सर स्वतः काय पाळत नव्हते ते. मग आपण त्यांना इथंच का अडवायचं, मग एक दिवस तरी कमीत कमी त्यांना आत जाऊ द्यावं. आणि मग पहिल्या दिवशी जो पहिल्या वर्षी जो आपण हा उपक्रम केला आणि त्या लोकांना आपण आतमध्ये सोडलं, त्या लोकांच्या डोळ्यातनं असं असं पाणी जायला लागलं.
कारण तशी वस्तुस्थिती अशी आहे की पण मनामध्ये अरे ते कधीही असं होत. आता कसं गेले आम्ही सात आठ वर्ष मी पाहतोय तेव्हापासून यांना पाहतो. मंदिरामध्ये समाधी होईल त्याच्या दिवशी संध्याकाळी चंदन लेपन आपल्याला करायला मिळतं. पहिल्या वर्षी ते पाहिलं तर खूप भरून आलं.
हां
असं त्याचं पोरे साहेब, तुम्ही ज्यावेळेस पहिल्या वर्षी आला तर तुमचा काय अनुभव होता?
हो हां जो पहिल्यांदा तेच होतं, पहिलंच वर्ष होतं, आम्हालाही तसं जास्ती काय करायचं काय नाही म्हणलं, संपूर्ण अंगाला लावायचं कसं, तर म्हणलं आपण एक प्रतिकात्मक म्हणतोय ना, स्वामींच्या पायाला तुम्ही लावा. सगळ्यांना सांगितलं, जी काय त्याला भक्त संख्या होती त्याला शंभर असेल दोनशे असेल, पण त्या कमी असेल, पण त्या भक्ताला एका खूप वेगळा असा अनुभव आला तो, तो शब्दात सांगणं शक्य नव्हतं, सगळे असे भारावून गेले ते त्यावेळेला. मग हे आपण दरवर्षी करू असंच ठरलं ते. मग हे दरवर्षी एक करायचं जातं.
हा बरोबर. तर ते तेही असं आहे की हा जो सोहळा जो होतो तर ह्या सोहळ्यामध्ये हे चंदन लेपनाचा सोहळा किंवा कुठलाही एखाद्या मंदिरातला कुठलाही जर कार्यक्रम सोहळा, तर त्या सोहळ्यामध्ये फक्त आम्ही भक्तांचं काय असतं तर फक्त पाहण्याचा तेवढाच तेवढाच सहभाग.
हा सहभाग
या ठिकाणी चंदन लेपनाचा सोहळा जो आहे तर त्यामध्ये स्वतःला सहभागी होता येतो आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामींच्या जवळ जाऊ आणि हे जवळ जाणं, हे स्पर्श करणं म्हणजे ही खरं अशक्य होतं तेच गोष्ट आहे ते वाटत होतं की पण ते इथं स्वामी अशक्य ते शक्य करतं तर इथं त्या सगळ्या गोष्टी शक्य.
होत आहेत गोष्ट तर एक
हे आपण जे आपल्या मनामध्ये जर सुरुवातीला जे आपण सांगितलं की ह्यांना कसं सहभागी करतायत, दुरून बघण्यापेक्षा प्रेक्षक होण्यापेक्षा प्रत्यक्ष कलाकार म्हणून आपण त्याच्यामध्ये सहभागी असा जो, तर ते फार की प्रत्येकजण सहभागी त्यामध्ये प्रत्येकजण मा-, माझं काहीतरी त्याच्यामध्ये आहे, योगदान आहे, तर मी काहीतरी करतो इथं, असं मी स्वामींची पूजा करतो, swami आरती करतो, मी स्वामींची सेवा करतो, तर हा जो आनंद आहे तो आनंद
मोठा. आणि याच कारणाकरता लांबून लांबून लोक येतात की आज आपल्याला मंदिरात जाऊन स्वामींना चंदन लावायचं हे त्यांच्या मनामध्ये असतं. फक्त ह्या कारणाकरता लांबून लांबून जमून येतात. बाकी सुद्धा वर्षभर जरी नाही आज मात्र नाही लोक अगदी नक्की येतात की नाही आज आपल्याला इथे आतमध्ये जायला मिळतं. मग त्याच्यानंतर काही वेळेला असं पण झालं नाही, म्हणजे दुसऱ्या बाजूनी पण काही लोकांनी सांगितलं की मग सोळं वळं काय नाही का म्हणा, इतर मंदिरामध्ये काय पेक्षा महाराज होते ती गोष्ट वेगळी होती म्हणले, महाराज सगळं सांभाळायला समर्थ होते ते, असं पण झालं.
हां
मग अशा एकदम सगळ्यांना आतमध्ये सोडणं किंवा ह्याच्यात आपल्या मंदिरामध्ये मग पहिल्यापासून मी असं ठेवलं होतं की खूप असे कडक नियम वगैरे काही नाही त्याच्यात, तुम्ही या फक्त फक्त भक्तिभावाने यायचं आणि सेवा करायची, बाकी हार फुलं प्रसाद काही नाही आणलं तर चालेल, फक्त येऊन सेवेमध्ये भाग. इथं जी सेवा आहे ना, आरती आहे, समजा अन्नदान आहे, त्या सेवेत तुम्ही भाग घ्या, त्या जप त्याच्यात तुम्ही भाग घ्या, असं मी नेहमी म्हणायचं ते. तर मग तिथे त्यावेळची गोष्ट वेगळी होती, म्हणजे जे काय होईल ते निस्तरायला महाराज समर्थ होते असं ते म्हणतात की मग इथं तुम्ही असं काहीतरी इतकं मोकळीक पण योग्य नाही म्हणतात. बाहेरच्या मंदिरात ना बघा किती अंतरावरून दर्शन असतं, अमुक असं म्हटलं. मग माझं एक आपल्या मनामध्ये असतं की एक भोळा भक्तिभाव नाही का, भोळा भक्तिभावाने जर का आपण गेलो तर महाराज आपल्याला कुठे दर्शन देतात. पण महाराज त्यावेळेला होते, मग महाराज आत्ता सुद्धा इथे आहेतच ना, जाऊ देत ना लोकांना आतपर्यंत.
आहेत.
इथं महाराज नाहीत कशावरून,
हां, हां, बरोबर आहेतच. आणि या आहेत हे आहे ते आलेलीच आहे परत.
हां मग ते जर का त्यांनी अडवलं नाही तर मग मग आपण का अडवायचं? आणि त्याच्याकरता नियम, आणि जितका नियम येतात ना तिथे लोक तो मोडाही बघतात. हो बघा तुम्ही इथं समजा इथं तुम्ही रांग लावा तर कोणी तिकडनं येऊन तो इथं पुढून दर्शन घ्यायला बघितलं, जो शेवटचा नंबर असतो तो. हा रांग ते शिस्ती शिस्तीपुरता ठीक आहे, खूप गर्दी असेल त्याला पण पण इतर वेळेला जर का आपण आणि गोडीत सांगितलं तर लोक ऐकतात सुद्धा. खूप नियम म्हणून तुम्ही एखादी गोष्ट अडवणूक होऊ नये, नियम असावा पण त्याची अडवणूक लोकांना होऊ नये. इतपत जर का बाहेर केलं तर त्या भक्तांनाही खूप आनंद भेटतो.
आपण आता हे सांगितलं, मी ह्या प्रश्नाकडे येणारच होतो, कारण मंदिर म्हटलं की थोडंसं टोळं हा प्रकार आहे, हे बाबा हे चालतं हे चालत नाही, स्वामींच्या जवळ किंवा स्वामी किंवा आता कोण जे असेल त्या मंदिराच्या जवळ जाता येत, अशा ह्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टीच्याकडे मी येणार होतो, तर हे असं कसं, तर ते प्रश्न विचारायचा नाही तर मला उत्तर मिळालं. हीच गोष्ट कशी होती, एखादा मी येतो मंदिरामध्ये, एखादा स्वामी मंदिरामध्ये काहीतरी मनामध्ये एखादा प्रश्न असतो आणि बऱ्याच वेळा असं होतं की इथं आलं आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि सबूर आपलं दर्शन घेतलं तर तो म्हणतो की माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. ते काहीच न बोलता, काहीही न मागता त्यांना त्याचं काय असतं ते जाऊन मिळालं. तर अशा गोष्टी बऱ्याच झाल्या. ह्याच्या उपर असं आहे की आपलं जे प्रबोधन असतं दर गुरुवारी काम होतं, समारंभ सोहळा त्या प्रबोधन जे असतं, तर त्या प्रबोधनामध्ये मी तर बऱ्याच जणांनी सांगितलं मला असं प्रबोधनाच्या सुरू सुरुवातीलाच की आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न जो असतो आपण फक्त मनामध्ये प्रश्न आणि प्रबोधन ऐकायला बस, प्रबोधन ऐकता ऐकता आणि प्रबोधन जेव्हा पूर्ण होतं तर त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. जे मी प्रश्न विचारायचं त्या प्रश्नाचं उत्तर मला आपोआप मिळालं. आणि हे बऱ्याच जणांचे प्रश्न पण एकाच प्रबोधनातून त्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर आज असंच घडलं किंवा मी आपल्याला एखादा प्रश्न विचारणार होतो पण मी प्रश्न विचारायच्या आपण ते माझ्या मनाचा प्रश्न जाणून आपण उत्तर दिलं थोडं आणि कसं काय. तर हे जे आहे ह्या गोष्टी करतात येतं आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव येतो. तर प्रबोधन अजून तर त्याच्याविषयी मला असं वाटतं की प्रबोधनातलं आपण आता गेली दहा वर्ष आपलं प्रबोधन का सुरू आहे, एक विषय किंवा आज जे प्रबोधन आहे आणि साधारणतः दहा वर्षापूर्वीचं प्रबोधन त्यामधले प्रबोधन जर आपण तर एक प्रबोधन दुसऱ्या प्रबोधनाचं कुठलाही विषय रिपीट होत नाही. ही एक उत्कंठा जाणून घे की हे विषय एवढे विषय येतात, तर त्याच्याविषयी आपण थोडंसं सांगू शकतो.
त्याची सुरुवात अशी झाली होती ना, खरं म्हणजे चार चौघांच्या समोर बोलायला उभं राहायचं धाडस नव्हतंच ते.
हो.
आणि आपल्याकडं इथे जेव्हा सुरुवातीला पस्तीस ते चाळीस लोक सुरुवातीच्या काळामध्ये होते, त्यांच्या समोर उभं राहून काय बोलायचं हे सुद्धा धाडस नव्हतं.
हो.
आणि अण्णांचा वाढदिवस होता मला वाटतं काहीतरी पंच्याहत्तर वगैरे असं काहीतरी करणार होते अंबरनाथला केला. मग आपण त्यांना पुण्यामध्ये बोलवलं होतं त्यावेळेला की पुण्यामध्ये आपण पण करू मग.
हां.
आणि अण्णांचा वाढदिवस इथे थोडंसं ते स्टेज वगैरे आपण घातलं होतं असं सगळ्यांनी.
हो.
आणि आता अण्णांच्याबद्दल तर काहीतरी बोलायला पाहिजे आपण, वाढदिवस आहे, अण्णा आहेत, पण त्याला आपले सेवेकरी जे आत्ता आत्ता जे आपण बघतो ना, हे सगळे सेवेकरी त्याला नवीन होते. मला वाटतं आपला सुद्धा त्याला परिचय पहिल्यांदाच होणार होता अण्णांशी. असे काही बरेच म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के म्हणजे चालेल की सगळे नवीन सेवेकरी होते. जे जुने सेवेकरी होते त्यांनाच फक्त अण्णा माहिती आहेत. मग पंच्याहत्तर टक्के लोकांना अण्णा माहिती नाहीत, मग त्यांच्याबद्दल सांगायला पाहिजे. मग ते अण्णांच्याबद्दल जी काय माहिती होती माझ्याकडे ती एकदा परत लिहून किंवा ते वाचून सगळं ते ती तयारी केली होती.
हां.
आणि त्याला तिथे त्याच्यात त्यांचा जो सत्कार केला आपण त्याला, त्या सत्कारामध्ये ते तर सांगितलंच, आणि त्याच्यात थोडंसं मनातलं आणखीन काही गोष्टी त्याला भर घालून मी सांगितलं तर तर तेव्हा ते थोडं रंगतदार झालं. म्हणजे तो असे नुसतं जीवन प्रवास न वाटता काहीतरी एक रंजक, म्हणजे लोक बसून राहिली ती तोपर्यंत संपस्तोपर्यंत छान ऐकत होती.
हो, तर मी पण अनुभवलंय.
हां, आणि अण्णांनी विचारलं की हे सगळं म्हणे माहिती तुम्ही गोळा केली ती ठीक आहे, पण त्याच्यानंतर तुम्ही जे बोलता काय ते कसं काय, तर म्हणलं ते थोडंसं वाचन आणि इथं उभं राहिलं तर जे सुचतं ते. मग ते म्हणले तसंच व्हायला पाहिजे, वाचन कमी आणि उभं राहिल्यानंतर जे तुम्ही बोललं जाल एखादा मुद्दा मुद्द्यापुरता तुम्ही वाचा म्हणले, आणि मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल आणखी माहिती.
हां.
मग तसं करत करत मग बऱ्याच वेळा असं होतं की जुनी पुस्तकं वगैरे काय मिळाली की त्यातनं एखादी गोष्ट वाचायची ती मग ही सांगता येईल का मग. आणि स्वामींच्या कृपेने असं होतं की इतर खूप बाबतीमध्ये माझा स्वभाव विसरवळ, पण असं जे काय आहे ते का वाचलं तर ते माझ्या लक्षात राहतं ते.
हो. हं.
आणि आता सध्या मोबाईलचा जमाना आहे, मोबाईलवरती बऱ्याचशा पोस्ट येतात, ते एकदा तरी वाचलं तरी ते लक्षात राहतात. मग काय आपल्याला मग एकदा त्याचा मत्तार्थ काय त्या कथेचा लक्षात आला की त्या दृष्टीने आपण त्याच्यामध्ये भर घालून काही सांगू शकतो असं ते. ती सुरुवात झाल्यानंतर मग हळूहळू तो एक आत्मविश्वास वाढत गेला की नाही आपण बोलू शकतो, अण्णांनी सांगितलं हो करायला हरकत नाही, म्हणजे आपल्याला ग्रीन सिग्नल थोडक्यात अण्णांनी दिला.
हां.
मग त्याच्या पुढच्या गुरुवारपासून एक एक गोष्ट कुठेतरी वाचायची. मग स्वामींची जी बखर होती ती बखर आणली, मग बखरीमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते वाचून बाबा हा आज ही गोष्ट आपल्याला सांगता येईल असं करून त्याला एक पाच मिनटं दहा मिनटं बोललं तरी खूप बोललं असं वाटायचं ते, की कधी ती दहा मिनटं सांगतात असं व्हायचं.
हां.
अशी ती सुरुवात झाली. आणि मग महाराजांच्या बाबतीत किंवा इतर कुठल्या संतांच्या बाबतीत त्यांचं मूळ काय की त्यांनी कशावरती हे केलं की कलियुगामध्ये नामस्मरणावरती त्यांनी भर दिलेला आहे. आपण नामस्मरणाविषयी जर का जास्तीत जास्त काय सांगता येईल लोकांना, आणि अतिशय सोपा मार्ग आहे नामस्मरणाचा, कुठलं कर्मकांड नाही काय नाही, त्याचा आग्रह धरायचा फक्त नामस्मरण करा म्हणून, मग त्याच्याविषयीचे वेगवेगळे प्रकार सांगता येतात. असं करत करत आपलं जे प्रबोधन आहे त्याच्यात शेवटी आपण मंदिर आणि नामस्मरण या विषयावरती येतो राहतो, बाकी कुठले बाहेरचे विषय असतात तरी.
आणि त्यावर जे काय आपण सांगत असू, भक्तांच्या मनामध्ये कसं असतं, कुठला तरी एखादा जे तुम्ही म्हणता प्रश्न असतो तो एखादा सांसारिक असू शकतो,
बरोबर, तेच. हो
हां, किंवा कुठला तरी एखादा आजारपण किंवा कुठला तरी एखादा संकट याविषयी काहीतरी असतं की आपण विचारावं म्हणून असं. आणि दुसरा भाग म्हणजे भक्ती कशी करावी.
हो,
दोन प्रकारचे प्रश्न असू शकतात. एक तर म्हणजे सांसारिक, पूजा आपण सांगितलं की माझं कसं होणार किंवा मला नोकरीमध्ये काय अमुक होईल का, मग त्याच्यावरती आपण जे प्रबोधनातला एखादी गोष्ट सांगितलेली असते की तो एखादा मनुष्यावर एखादं संकट आल्यानंतर त्यातून कसा तरुण निघाला वगैरे असं काही त्याच्यात हे असतं ते. मग ते तरुण निघाला म्हणजे कशामुळे, मग नामस्मरण. म्हणजे तो एखादा जो प्रश्न त्या डोक्यात असेल की माझ्यावरती अमुक अमुक एक आहे आत्ता, माझे दिवस सध्या वाईट चालत, मी कसा बाहेर पडेल, तर नामस्मरणाने हे त्याला उत्तर त्याला ते मिळालेलं असतं.
असं
किंवा आध्यात्मिक एखादा प्रश्न मनामध्ये असेल की हे कशी करावी सेवा, काय काय करावी, मग त्याच्यात त्याचं ते उत्तर शेवटी असतं परत नामस्मरणाचा मार्ग धरावा वगैरे असं ते, मग त्यांना ते आणखी सोपं वाटतं, हा बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की हा म्हणजे प्रश्नांचे उत्तर ते प्रश्न वेगळे पण एका ह्याच्यातनं ते उत्तर मिळालं.
एकच. अजून एक थोडंसं असं विचारायचं की आपण प्रबोधन सुरू करतो, प्रबोधन सुरू करण्यापूर्वी थोडीशी प्रस्तावना केली जाते. तर बऱ्याच वेळा प्रस्तावना मी करतो, मग प्रस्तावना करताना काहीतरी असं बोलण्यामध्ये एक विषय तर असं काहीतरी हे, आणि तो मुद्दा आपण म्हणा, तो मुद्दा आपण घेता आणि त्याच्यावर आपण प्रबोधन करतो. तर हे तसं म्हणजे तयारी नसती, पण त्यातला मुद्दा तो घेतला. म्हणजे एखादा मी वाक्य म्हटलं आणि त्यामध्ये काहीतरी असं सांगितलं तर ते वाक्य आपण ते घेऊन त्याच्यावर पूर्ण प्रबोधन, एक वीस मिनिटाचं प्रबोधन, पंचवीस मिनिटाचं प्रबोधन, हे अतिशय अवघड गोष्ट. म्हणजे ही जर जरी बोलायचं असलं त्याला तयारी करावं, की ते पाच मिनिटाची तयार असेल किंवा पन्नास मिनिटाची तयार, पण काहीतरी करा, तयारी करावीच लागते. पण मी बोलतोय आणि त्या माझ्या बोलण्यातला एखादा मुद्दा उचलायचा आणि त्याच्यावर प्रबोधन करायचं, ही खूप अवघड गोष्ट. तर हे बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे ठिकाणी की आपण मी बोलत असताना माझं प्रस्ताव झाल्यानंतर आपण बोलायला बरा प्रबोधन आणि आपण त्यातला एक मुद्दा घेतला आणि त्याच्यावर आपण प्रबोधन, असं बऱ्याच वेळा झालं. तर ही खूप आश्चर्य वाटतं. तर ह्याच्याविषयी मला ऐकायला फार आवडेल.
ही स्वामींचीच लीला म्हणता येईल फक्त. हा जो काय <laughs> प्रश्न होतो की तुम्ही जो मुद्दा मांडता ते खरोखरीच स्वामींची लीला आहे. खरोखरीच त्या दिवशी ती गोष्ट वाचलेली असेल आणि तुमच्या तोंडून तो उल्लेख आला असेल. एखाद्या आज समजा काही सांगायचं असेल, बहुतेक वेळेला असं होतं की जे काही सांगायचं ती गोष्ट एखादी मनामध्ये राहते, एखादा दुसरा विषय डोक्यामध्ये येतो. तर इथं उभं राहिलं की तुम्ही म्हणता तसं काय काय तो विषय पण बदलला जातो, काय काय जे मनात ठरवलेलं असतं ते नाही, हे असं नाही, हे वेगळंच होते. पण मग ती चमत्कार म्हणा की ती लीला ती स्वामीच घडवून जातात की ते तुमच्या तोंडून त्या कथेचं नाव बाहेर पडलं, ज्याचं मी वाचन केलेलं असेल, ते फक्त ही त्यांचीच लीला आहे, दुसरं काही नाही त्याच्यामध्ये.
हां,
म्हणजे मी काय करतो किंवा मी तो शब्द उचलतो वगैरे असं ते असं तुम्ही म्हणता,
हो, ते समोर दिसतं ना आणि मी काय बोलणार आहे, मी काय बोलणार हे आपल्याला माहीत नसतं.
दिसतं ते
आणि माझं बोलणं झालं तर आपण बोलता, त्या, त्या मुद्दा उचलून आपण घेता आणि आपलं त्याच्यावर प्रबोधन होतं.
बोलतात,
नुसतंच तो मुद्दा घेतला. गाडगे महाराज कसे करायचे की एकटाशी संभाषण साधायचे आणि त्या संभाषणातून ते त्यांच्यावर ते प्रबोधन करायचे, ते पण प्रबोधनच. तर ते प्रबोधन आणि हे प्रबोधन त्याच्यामध्ये खूप साम्य, कारण मी बोलत असताना त्यातला मुद्दा घेणं आणि त्याच्यावर प्रबोधन करणं आणि त्या प्रबोधनातून बाकीच्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणं, हा असा सगळा हा प्रबोधनाचा तो आहे काळ भाग आहे. म्हणून हा प्रबोधन हा जो विषय आहे, आपण ज्या प्रबोधन आपलं प्रबोधन आहे, खूप दोन लोक आहेत, त्यासाठीच खास लोक आलेले असतात. स्वामींचं दर्शन, आपलं दर्शन आणि प्रबोधन हा एवढंच त्याचा भाग आहे. आणि मग जाताना प्रसाद, हा प्रसाद ते मग जाणं, म्हणजे काहींना वेळ नसतो तर प्रसाद होऊन जातो. तसेच त्या ह्या भक्तापैकीच अजून एक भक्त इथं पोरं प्रबोधन, जेव्हा आपण प्रबोधन ऐकता तर त्याविषयी दादांचं प्रबोधन त्याविषयी तुम्ही थोडंसं दोन शब्द बोला.
आपल्या मनात जो विषय आपण किंवा आपली संख्या असते किंवा काही विचार करतो की अरे कसं ते किंवा यातनं काय मार्ग निघेल, ते आपण बसलेला डोक्यात असतं ते. फक्त जेव्हा प्रबोधन चालू होतं त्याच्यामधून असे काहीतरी विचार पुढे येतात ते आपल्या आपले प्रश्न सुटले असे जाणीव
उत्तर मिळायला चालू
बहुतांश लोकांनाही झाले.
आणि त्यातलंच हे एक जण आहे म्हणजे आता हे राहतात तर ते आपण तर पुस्तक कात्रज कात्रज प्लेटफॉर्म तिथनं येतात आणि बऱ्याच वेळा ते कसं होतं त्यांना मध्ये काहीतरी ते थोडंसं हे तर ते प्रबोधन आहे.
पाऊल
हो.
काही इथं आपण आपल्या इथं इथे आहे, काही टेलिकास्ट होत तर ते इथं ते ऑनलाईन तिथं आहे, त्यांना त्यांच्या तिथल्या प्रश्नाचे म्हणजे तिथं मी काय येऊ शकलो नाही त्याचे उत्तर त्यांना तिथं मिळतं.
हो,
ते मिळतात. प्रबोधन जे आपलं संपल्यानंतर हे प्रबोधन ते आणखी तीस लोक पाठवतात, हे वाट बघत असतात.
अरे
आणि ते समजा प्रबोधन आपलं नाही पोहोचलं त्या दिवशी, दुसऱ्या वेळी फोन येतो, अरे दादा प्रबोधन नाही मिळालं,
तर
ते वाट पाहतात.
अशी ही गोडी आणि ओढ त्या प्रबोधनाची आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं असं म्हणजे आम्हाला वाटतं की आमचं आपलं प्रबोधन म्हणजे अमृतवाणी. अमृतवाणी म्हणजे अमृतवाणी, अमृत हे कसं सत्य आहे, अमृत हे सत्य हे नाही, अमृत हे सत्यच आहे, त्यातून फक्त सत्यच येतं पाहिजे. आणि वाणी, सत्याची वाणी म्हणजे ही त्यांना म्हणतात वाचा सिद्धी. तर वाचा सिद्धीवर आता हा भाग मला वाटतं किती वेळ झाला आता माहीत, तर वाचा सिद्धी ह्याच्यामध्ये आपण मला इथं थांबूया आणि पुढचा जो विषय वाचायचा अर्थात साधना आणि भक्तांच्या समज, तर मला पुढच्या भागामध्ये आपण तर घ्यायला काय हरकत असं वाटतं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.